बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी आत्महत्या केली आहे. मात्र या आत्महत्येमागचं कारण समोर आल्यानंतर खळबळ उडाली आहे. गोविंद बर्गे हे लुखामसाला गावचे माजी उपसरपंच. राजकारणाबरोबरच ते प्लॉटिंगच्या व्यवसायातून चांगले पैसे कमवत होते. मात्र त्यांच्या आयुष्यात नर्तकी पूजाचा प्रवेश झाला आणि त्यानंतर गोविंद हळूहळू तिच्या प्रेमात अडकले. थापडीतांडा कला केंद्रात नृत्य करणारी अवघ्या 21 वर्षाची पूजा गायकवाड. पूजाच्या सौंदर्याच्या मोहात पडून गोविंद दररोज कला केंद्रात जात. फक्त जातच नव्हते तर तिला महागडे फोन, सोन्याचे दागिने असे अनेक भेटवस्तू देत होते. पण पूजाला त्याहून जास्त हवं होतं. तिच्या नजरेत भरला तो गोविंदचा गेवराई तालुक्यातील टोलेजंग बंगला. पूजाने सरळ अट ठेवली, बंगला माझ्या नावावर कर, नाहीतर संबंध तोडेन. इतकेच नव्हे तर गोविंदच्या 5 एकर जमिनीवरही तिच्या भावाचं नाव लावण्याची मागणी तिने केली. गोविंदने ही मागणी मान्य केली नाही. परिणामी पूजा त्याच्याशी बोलणं थांबवते. त्रस्त गोविंद वारंवार फोन करून तिची विनंती करत होता. शेवटी तो थेट बार्शीतील तिच्या सासूरवाडीत गेला. तेथे झालेल्या भेटीत पूजाने गोविंदला अंतिम इशारा दिला, बंगला माझ्या नावावर कर, नाहीतर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन. ही धमकी ऐकून हादरलेला गोविंद पूजाच्या घरातून बाहेर पडला. परंतु काही अंतरावर गाडी थांबून त्याने स्वतःवरच बंदुकीतून गोळी झाडली. जागीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर गावात शोककळा पसरली आहे. कुटुंबियांनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली असून या आत्महत्येला जबाबदार असलेल्या पूजावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. गोविंद बर्गे यांचा अकाली मृत्यू हा केवळ एक प्रेम संबंधातील वाद नव्हता, तर लालसेने कसा जीव गेला याचं जिवंत उदाहरण ठरतोय. बीडच्या या धक्कादायक घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. पुढे या प्रकरणाचा तपास काय वळण घेतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.